नमस्कार प्रेक्षकांनो, lagnantr Hoilch Premच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता पार्थ, नंदिनी, जीवा, काव्या हे सगळे निघालेले असतात नंदिनीच्या घरून. तर आता ते गाडीमध्ये बसलेले असतात आणि रस्त्याने त्यांच्या घरी जात असतात. तर आता तिथे त्या ठिकाणी काव्या म्हणते, मला बोलायचं आहे तुमच्या तिघांशी, तर प्लीज गाडी थांबवता का? तेव्हा आता नंदिनी म्हणते, अरे काव्या काय बोलतेस तू, आता घरी जाऊन बोलूया ना आपण, आता कुठे गाडी थांबवायला लावते, घर येतच आहे जवळ. तेव्हा काव्या म्हणते, नाही मला घरी काही बोलता येणार नाही, घरी सगळे आपल्याकडे लक्ष ठेवतात, त्याच्यामुळे मला घरी काही बोलता येणार नाही, तर आपण इथेच गाडीच्या खाली उतरून आपण बोलूया. तर आता इकडे जीवा म्हणतो, नाही मी नाही उतरणार. तर आता पार्थ म्हणतो, अरे एकदा तरी ऐकून घे त्यांचं, त्या काय म्हणतात ते. तेव्हा आता नंदिनीसुद्धा म्हणते, काव्या बाळा तू हे काय करते आहे, आता आपण घरी चाललो आहे ना, घरी बोलूया ना आपण. पण आता ती ऐकतच नसते, ती म्हणते तुम्हाला उतरायचं तर उतरा, नाही तर मग मी उतरते. तर आता इकडे पार्थ म्हणतो, अरे जीवा चल थोडा वेळ 5 मिनिटासाठी का होईना उतर गाडीच्या खाली, आपण बघू बोलून घेऊ काय म्हणताय त्या बघून घेऊ. तर आता जीवा काही ऐकत नसतो. जीवा म्हणतो, तो मनातल्या मनात विचार करत असतो की आधी जेव्हा बोलायचं तेव्हा बोलली नाही आणि आता बोलून काय फायदा आहे. तेव्हा आता पार्थ तरी तिला सांगतो. तर आता इकडे काव्या गाडीच्या खाली उतरलेली असते, तर पार्थ आणि जीवा तिच्याकडे बघतो. त्याला जीवाला खूप मोठा धक्का बसतो की आता ही सांगते की काय सगळ्यांना खरं काय झालंय ते काय नाही, आमच्यामध्ये काय नातं होतं काय नाही, हिने जर कधी सांगितलं तर सगळ्यांना खूप मोठा धक्का बसेल. आता तो घाबरलेला असतो, त्याला खूप घाम फुटत असतो. पण आता पार्थ म्हणतो, अरे उतर चल, 5 मिनिट उतरू, काय म्हणतात काय नाही बघूया. तेव्हा आता ते दोघं जण गाडीच्या खाली उतरतात. काव्या गाडीच्या खाली उतरलेली असते. तेव्हा आता नंदिनी तिच्या मागून येते आणि म्हणते, काव्या काय चालू आहे बाळा हे तुझं, का उतरलीस तू, चल ना घरी, उशीर होतो ना, घरचे सगळे वाट बघत असतील आपले. तेव्हा काव्या म्हणते, नाही मला बोलायचं आहे म्हणजे बोलायचं आहे तुमच्याशी, घरी काही मला बोलता येत नाही, त्याच्यामुळे मी इथेच गाडी थांबवायला लावली आणि तुम्ही तिघही जण माझ्यासमोर या, उभे राहा, मला तुमच्याशी बोलायचं आहे. पण आता ती नंदिनी म्हणते, बोल पटकन काय. तेव्हा आता पार्थ आणि जीवासुद्धा खाली उतरतात. तर आता पार्थसुद्धा जीवाला म्हणतो, जीवा उतर थोडा वेळ तरी, त्या काय म्हणतात एकदा बघून घेऊ. तेव्हा आता ते सगळेजण उतरतात आणि ती म्हणते, मला आहे ना तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. तेव्हा आता नंदिनी बोलते, बोल पटकन काय सांगायचं आहे. तेव्हा आता काव्या म्हणते, हे बघा मला आहे ना हे लग्न मान्य नाही आहे, मी मानूच शकत नाही हे लग्न. तेव्हा आता नंदिनीलाही तेच तेच परत तिलाही कंटाळा आलेला असतो. तर पार्थ म्हणतो, तुम्ही हे सांगण्यासाठी गाडीच्या खाली उतरवलेलं आहे, तुम्हाला मला माहिती की तुम्हाला हे मान्यच नाही आहे. तेव्हा आता काव्या म्हणते, हो हे पण मान्य नाही आणि अजून एक दुसरी गोष्ट सांगायची आहे. तेव्हा आता ती दुसरी गोष्ट म्हटल्यावरच आता जीवाच्या पायाखालची जमीन सरकते, कारण जीवाला खूप वाईट म्हणजे खूप धक्का बसलेला असतो. तो म्हणतो, आता हिने जर कधी परत काढलं ना तर दादाला आणि नंदिनीला संशय येऊन जाईल. तर आता इकडे काव्याची आई खूप टेन्शनमध्ये आलेली असते, तिला तेच तेच विचार येत असतात की माझ्या काव्याने तिने स्वतःचं प्रेम टांगणीला लावलं. हे जर कधी आधी सांगितलं असतं तर आम्ही तिचं लग्न का लावून दिलं असतं पार्थसोबत, जीवासोबतच लावून दिलं असतं. ती असा विचार करत असते, तिला काही सहन होत नसतं, तिचं मन तिला खात असतं, तिचं मन तिला खूप खात असतं. तेवढ्यात आता तिला तिच्या हातून तांब्या आणि ते खाली पडून जातं, तर तिच्या छातीमध्ये दुखायला लागतं. एकाएकी तो जोरात तांब्या आणि वाटी खाली पडून जाते. तर आता ती छातीला धरून उभी राहते. तर आता तेवढ्यात या धनंजयला आवाज येतो, काय झालं काय झालं. तर तो बघायला येतो, तर काय की शारदाच्या छातीमध्ये दुखत असतं. तो म्हणतो, शारदा काय झालं, बस बरं इथे आधी, काय झालं, तुला काही झालं आहे का? तेव्हा शारदा काहीच बोलत नसते, ती कोणत्याच मनस्थितीत नसते बोलण्याच्या. तेव्हा आता परत धनंजय म्हणतो, चल तर दवाखान्यात, तुला दवाखान्यात घेऊन जातो. तर तो तिला आता दवाखान्यामध्ये घेऊन जायला निघालेला असतो. तर आता इकडे काव्याचं आणि यांचं बोलणं चालू असतं. तर आता काव्या म्हणते की मला एकदा शेवटचं बोलायचं आहे, हे दुसरी गोष्ट सांगायची आहे, ते प्लीज तुम्ही मनापासून ऐका आणि काय डिसिजन घ्यायचा आहे तो घ्या. तेवढ्यात आता नंदिनीचा फोन वाजतो. नंदिनी म्हणते, बाबांचा फोन, बाबांचा फोन एवढ्या रात्री का आला? तेव्हा आता काव्या म्हणते की ताई नंतर उचल कॉल, आधी मला बोलून घेऊ दे. <clears throat> Nandini म्हणते, अगं काही काम असेल तेव्हा तर तेव्हा आता काव्या म्हणते, जर कधी याचा फोन पोचण्याचा फोन असता तर आईने केला असता, बाबांनी केला नसता, असं ती म्हणते. तर आता नंदिनी म्हणते, नाही थांब काव्या, मी उचलते. तेव्हा आता काव्या म्हणते, ताई प्लीज माझं एकच शब्द म्हणजे एकच पॉईंट बोलायचा आहे, तो बोलून घेऊ दे, नंतर तू फोन उचल. तेव्हा काव्या म्हणते, नाही बाळा मला बघू दे काय फोन आहे. तर ती आता फोन उचलते तेव्हा तिला मोठा धक्काच बसतो. तेव्हा धनंजय सांगतो की आईला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे, आईला अटॅक आलेला आहे, त्याच्यामुळे छातीत दुखत होतं तिच्या. तर आता ते ऐकून तिचा चेहरा पूर्ण रडू रडू झालेला असतो. तेव्हा त्या काव्याच्याही होश उडून जातात. काव्या म्हणते, ताई काय झालं सांग ना मला, काय झालं ताई सांग ना. तेव्हा आता ती सांगू लागते की आईला ॲडमिट केलेलं आहे या हॉस्पिटलमध्ये. तेव्हा पार्थ म्हणतात, चला पटकन जाऊया आपण. तर आता ते चारही जण गाडीत बसतात आणि हॉस्पिटलमध्ये जातात. तर आता काव्याला गाडीमध्ये बसूनच थोडा धक्का बसतो की आपल्यामुळे तर नाही झालं, आईने माझंच टेन्शन घेतलेलं असेल, कारण मी आईला सांगितलं तर आईने खरंच माझं टेन्शन घेतलेलं तर नसेल. आता इकडे दुसरीकडे रम्या आणि वसू आत्या कॉफी पीत असतात, ते मजा घेत असतात आणि मानिनी इथे वाट बघत असते की पोरं अजून आले नाही, केव्हाचेच गेलेले आहे आणि अजून घरी आलेले नाही, म्हणून ती वाट बघत असते. तर आता इकडे रम्या आणि वसू आत्या कॉफी घेत घेत पीत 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 हसत असतात. काव्य आणि सगळे आता तिथे हॉस्पिटलमध्ये पोहोचलेले असतात. तर काव्य आता तोंडाला हात लावून खूप विचार करत असते की आईला माझ्यामुळे तर झालं नसेल, मीच दोषी आहे, मी सांगितलं म्हणून आईने त्याचा धास घेतला असेल, की माझं पार्थचं लग्न झालं आहे म्हणून माझं पार्थवर प्रेम नाही, पण जीवावर प्रेम आहे. हे सगळं तिला आठवत असतं आईला सांगताना. तेव्हा आता ती विचार करत असते, माझ्यामुळे तर नसल झालं खरंच, आई तू प्लीज बरी हो, अशी ते देवाकडे प्रार्थना करत असते आणि स्वतःलाच दोष देत असते. तेवढ्यात आता पार्थ ते औषधी घेऊन येतो. पार्थ म्हणतो, बाबा ही घ्या औषधी. तेव्हा आता त्या धनंजय म्हणतो, किती झाले पैसे? तर पार्थ म्हणतात, अहो पैशांचं काय घेऊन बसले, आता माणूस महत्त्वाचा आहे ना, आधी आधी तुम्ही औषधे घ्या आणि देऊन या डॉक्टरांना. तेव्हा आता तो असं बोलताच काव्य त्याच्याकडे बघत असते. काव्याला खूप बरं वाटतं की म्हणजे याने एवढा प्रेमळपणा दाखवला. तर त्या ठिकाणी जीवासुद्धा येतो. तर जीवा कॉफी घेऊन आलेला असतो. जीवा म्हणतो, बाबा हे घ्या कॉफी. तेव्हा तर ते म्हणतात, नाही माझी प्यायची इच्छा नाही आहे. तर आता तो नंदिनीकडे बघतो, नंदिनीला इशारा करतो की तू बोल. तेव्हा ती म्हणते, बाबा घेऊन घ्या ना कॉफी. तेव्हा तो म्हणतो, नाही मला नाही घ्यायची. तर आता जीवा परत नंदिनीला म्हणतो की नंदिनी तू तरी घे कॉफी. तर नंदिनी म्हणते, मलाही नाही घ्यायची. तर तो आता काव्याला देत म्हणतो कॉफी, काव्या कॉफी घे. तेव्हा ती पण काही घेत नाही. तेवढं आता डॉक्टर येतात आणि म्हणतात की तुम्ही कोणाला भेटायचं असेल तर तुम्ही भेटू शकतात, त्यांना होश आलेला आहे. तेव्हा आता तिथे काव्या जाते रूममध्ये आणि काव्या खूप रडते तिच्या आईजवळ. आई असं काय केलंस तू, मी तरी तुला सांगत नव्हती पण तुला समजलं तर मी काय करू, तू एवढं का काळजी घेते. तिच्या हातावर डोक्यावरून असा हात फिरवते. तेव्हा आता तिची आई म्हणते, बाळा तू बरी आहेस ना, तू सांगितलं का सगळं त्यांना? तेव्हा काव्या आता रडतच म्हणते, आई मी नाही सांगू शकले गं, कारण मी सांगणारच तोपर्यंत बाबांना नंदिनी ताईला फोन आलेला होता की तुला अटॅक आला म्हणून आम्ही ते लगेच तिथून पळत आलो, मी सांगणारच होती. तेव्हा तिच्या आईला परत टेन्शन येतं की आता काय करायचं, मग कसं सांगणार आहेस तू. तेव्हा आता काव्या पण म्हणते, हो ना आई, मी कसं सांगणार आहे, मी नाही जगू शकत गं जीवासोबत आणि दुसऱ्यासोबत तर मी आयुष्य नाही काढू शकत. आता ह्या मायलेकी अशा रडत असतात, तिलाही काही सुचत नसतं आणि तिच्या आईलाही काही सुचत नसतं. आता काय करावं, आता कसं आपण त्याच्यावर उपाय काढायचा. आता हे मायलेकी तो विचार करत असतात. तर आता इकडे नंदिनी आलेली असते. नंदिनी तिचं ऐकते का, काय उपाय, काय चाललंय तुमचं, काही चाललंय का? तेव्हा आता ती म्हणते, तू आईला काही बोलली का गं, म्हणून आई एवढं टेन्शन घेऊन अटॅकसारखं झालं तिला, छातीत दुखायला लागलं. तेव्हा काव्या म्हणते, काही नाही, मी फक्त आईला डिवोर्स बाबतीत बोललेली होती, बाकी काहीच नाही बोलली. तर नंदिनी बोलते, ही बोलायची वेळ आहे का काव्या, का बोललीस तू आईला डिवोर्स बाबतीत, तुला माहिती ना आई किती टेन्शन घेते, मग टेन्शन कशाला देते. तेव्हा आता तिच्या आईने काव्याला सांगितलेलं असतं की आपल्या नंदिनी ताईचेही दोन लग्न मोडलेले होते, तिने दुसऱ्यांच्या लग्नासाठी एवढी धडपड केली, तर आता तिचं लग्न हे टिकावं म्हणून तू तरी प्रयत्न कर, असं तिला सांगितलेलं असतं काव्याला. तर काव्याला ते आठवत असतं. मग काव्या आता शांतच राहते, काहीच बोलत नाही. तर मंडळी, अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.